नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नवी वर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आहे आणि या नववर्षाच्या सुरुवातीलाच अनेक अतिशय शुभ आणि फलदायी योग जोडून आले आहेत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात प्रथमेश श्री गणपती बाप्पाच्या स्मरणाने आणि त्याच्या पूजनाने केली जाते. जे कार्य आपण हाती घेतो ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या दूर व्हाव्यात आणि कार्यसिद्धी, यश प्राप्त व्हावे यासाठी गणपती बाप्पाचे आवाहन केले जाते. गणपती उपासनामध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहे, विद्येचे देवता आहे आणि विघ्नहर्ता देखील आहे. तेजस्वी असेल तरी तापहीन, पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही असे हे दैवत. म्हणूनच गणपती बाप्पा आपल्या जवळचे आणि आपल आपलेसे वाटतात. मराठी वर्षाचा पौष महिना सुरू आहे आणि मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. मंगळवार आणि चतुर्थी या दोन शक्ती एकत्र आल्यावर जो योग तयार होतो त्याला अंगारक योग म्हणतात. हा योग वारंवार येत नाही, वर्षातून एकदाच किंवा फार तर दोनदाच येतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने विघ्नहर्ता गणपती बाप्पा लवकर फल देतात अशी शास्त्रमान्यता आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा वाजून चौपन्न मिनिटांनी समाप्त होईल. चंद्रोदय सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी होईल. चंद्र दर्शनानंतरच हे व्रत सोडायचे आहे. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. मंगळ ग्रहाने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि श्री गणेशाची उपासना केली. त्या उपासनेवर प्रसन्न होऊन गणपती बाप्पांनी वरदान दिले की माझ्या जन्मतिथीला मंगळवार आला तर ती अंगारकी चतुर्थी तुझ्या नावाने ओळखली जाईल. म्हणून या दिवशी व्रत केल्यास संपूर्ण वर्षातील सर्व चतुर्थीचे फळ एकाच दिवशी प्राप्त होते.
मंडळी, आजचा हा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलांच्या अभ्यास, नोकरी आणि आयुष्यातील प्रगतीसाठी एक अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत मुलं आणि मुली दोघांसाठीही आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्वच्छ स्नान करा. देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती दुधाने, पंचमृताने किंवा स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, लाल फुले, गूळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करा आणि गणपती बाप्पाची आरती करा. संध्याकाळी मुलं झोपण्यापूर्वी हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी हिरव्या रंगाचे कॉटन कापड घ्या. अखंड हिरवे मूग घ्या. तुटलेले, किडलेले मूग घेऊ नका. प्रत्येक मुलासाठी एकशे आठ हिरवे मूग घ्या. गणपती बाप्पासमोर दिवा आणि अगरबत्ती लावा. हिरवे कापड समोर ठेवा. एका वाटीत एकशे आठ हिरवे मूग घ्या. एक एक मूग हातात घ्या आणि मंत्र म्हणा. ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत एक एक मूग कापडावर ठेवा. एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर त्या कापडाची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली पाच मिनिटे गणपती बाप्पासमोर ठेवा. मुलांचे नाव घेऊन त्यांची सर्व दुःख, संकट, अडचणी दूर व्हाव्यात अशी मनापासून प्रार्थना करा. मुलं जवळ असतील तर ही पोटली मुलांच्या उशीखाली ठेवा. मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्या पुस्तकाजवळ, कापडांजवळ किंवा फोटोजवळ ही पोटली ठेवा. चामड्याच्या वस्तू जवळ ही पोटली ठेवू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करा आणि ही पोटली घ्या आणि गणपती मंदिरात जा. दुर्वा, फुले, गूळ खोबरे अर्पण करा. पोटली गणपती बाप्पाच्या चरणी ठेवा. मनातील इच्छा स्पष्टपणे बोला. मंडळी, दोन हजार सव्वीसमधील ही पहिली मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी केलेला उपाय कधीही वाया जात नाही. गणपती बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्री गणेश. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.